करमाळा पोलीस स्टेशनच्या हद्दीत पहाट कार्यक्रमाच्या अनुषंगाने पारधी समाजाच्या लोकांची बैठक घेण्यात आली.
करमाळा पोलीस स्टेशन हद्दीमध्ये सोलापूर ग्रामीणचे पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी यांच्या पहाट कार्यक्रमाच्या अनुषंगाने जिंती बीटमधील भगतवाडी या ठिकाणी ग्रामपंचायत कार्यालयामध्ये तसेच बीट अधिकारी पी एस I Sandeep Bankar, अंमलदार व पंचायत समिती करमाळा येथील स्टाफ, समाज कल्याण विभागाचे स्टाफ, सरपंच, ग्रामसेवक, तलाठी, पोलीस पाटील यांच्या उपस्थितीत पारधी समाजाच्या लोकांची बैठक घेण्यात आली. सदर बैठकीस पन्नास ते साठ पारधी समाजाचे स्त्री, पुरुष, मुले हजर होती. त्यांना गुन्हेगारीपासून परावृत्त होऊन मुख्य प्रवाहात आणण्यासाठी चोऱ्या, अवैध दारू विक्री करू नये असे सांगून शासनाकडून मिळणाऱ्या योजनांचे मार्गदर्शन करण्यात आले. पंचायत समिती करमाळा येथील दिनेश काळे, वरिष्ठ सहाय्यक पंचायत समिती यांनी त्यांना शबरी आवास योजना, बिरसा मुंडा कृषी क्रांती योजना या योजना समजावून सांगून त्यासाठी लागणारे आवश्यक कागदपत्रे, जात प्रमाणपत्र, रेशन कार्ड, आधार कार्ड, अपंगाचा दाखला, रहिवासी दाखला, डोमेसाईल सर्टिफिकेट, जागेचा उतारा इत्यादी बाबत माहिती देऊन ती कागदपत्रे कशी काढायची याबाबत मार्गदर्शन केले. या उपक्रमाची संकल्पना अशी आहे की पारधी लोकांच्या जीवनात एक चांगली पहाट यावी, पारधी समाजाची सामाजिक व आर्थिक सक्षमता वाढावी, त्यांचे शिक्षण, त्यांचे आरोग्य व त्यांना उद्योगधंदे करण्यास प्रवृत्त करणे असल्याची माहिती देण्यात आली.